हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी कृषी क्षेत्राच्या विकासासह विदर्भातील खेड्यापाड्यापर्यंत शिक्षणाचं जाळं निर्माण केलं. यामुळे आज विद्यार्थ्यांना विविध ज्ञानक्षेत्राचा लाभ मिळतोय. शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण होताना त्याची गुणवत्ता टिकून राहावी, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली अमरावतीच्या श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयातील क्रीडांगणावर शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. सत्कार मूर्ती खासदार शरद पवार, खासदार नवनीत राणा, आमदार सुलभा खोडके, आमदार किरण सरनाईक, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, माजी मंत्री अनिल देशमुख आणि संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्य शासन शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाच्या तळागाळातील सर्व घटकांना विविध योजनांचा थेट लाभ मिळवून देत आहे. शासन जनहिताच्या कार्याला नेहमीच प्राधान्य देत आहे आणि पुढेही देत राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हनुमान चालिसा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अमरावती येथील हनुमान गढी इथे प्रसिद्ध कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन अमरावतीमध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड, खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. शासन सर्वसामान्यांच्या हितासाठी सर्वंकष प्रयत्नरत आहे. या राज्याची वाटचाल प्रभू श्रीराम आणि शिवाजी महाराजांच्या विचारांवर मार्गक्रमण करतेय. हनुमान चालिसा पठणाला आणि प्रभू श्रीरामांना या राज्यात विरोध राहणार नाही, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. भूमी अभिलेख कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती सुलभरित्या समजावी तसंच त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी कार्यालयाची प्राथमिक माहिती पुस्तिका तयार करण्यात आली आहे. या पुस्तिकेचं लोकार्पण अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. याप्रसंगी स्वामित्व योजनेतील लाभार्थ्यांना मिळकतीच्या सनदांचं वाटप जिल्हाधिकारी कटियार यांच्या हस्ते करण्यात आलं. मार्गदर्शन पुस्तिकेचा नागरिकांना निश्चितच लाभ होणार असून भूमी अभिलेख कार्यालय संदर्भातील कामं अधिक सुलभतेने होणार आहेत. अमरावती विभागात सर्वप्रथम अशा प्रकारची माहिती आणि मार्गदर्शन पुस्तिका तयार करणारे अमरावतीचे उपअधीक्षक कार्यालय असल्याचं जिल्हाधिकारी कटियार यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात सर्व क्षेत्रातील महिला प्रयत्नपूर्वक अडथळे दूर करून अग्रेसर होत आहेत. याच सक्षम महिलांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत घडणार असून आज सन्मानित झालेल्या महिला आगामी काळात बदलांचं प्रतीक मानल्या जातील, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. अमरावती येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात राजमाता अहिल्यादेवी फाउंडेशनद्वारा आयोजित अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार सोहळ्यात राज्यातील 5 कर्तृत्ववान महिलांचा राज्यपालांच्या हस्ते अहिल्यादेवी स्त्री शक्ती पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. राज्य शासनाच्या कामगार कल्याण विभागाच्या प्रधान सचिव विनिता सिंघल, प्रसिद्ध गायिका वैशाली माडे, उद्योजिका स्नेहल लोंढे, बेसबॉल खेळाडू रेश्मा पुणेकर प्रगतिशील महिला शेतकरी ज्योती देशमुख आदींचा राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते अहिल्यादेवी स्त्रीशक्ती पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. घोंगडी, स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024 जाहीर करण्यात आलाय. मतदार यादीच्या कार्यक्रमांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अमरावतीच्या विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांची मतदार यादी निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यानुसार डॉक्टर पांडेय यांनी अमरावती उपविभागीय कार्यालयात अमरावती आणि बडनेरा मतदारसंघातील निवडणूक कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी उपविभागीय कार्यालयात उभारण्यात आलेल्या ईव्हीएम प्रात्यक्षिक केंद्राचं विभागीय आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं कुलगुरुपद स्वर्गीय डॉक्टर दिलीप मालखेडे यांच्या निधनानंतर रिक्त झालं होतं. त्या पदाचा पदभार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी स्वीकारला होता. कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाल्यामुळे राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांच्याकडे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा पदभार सोपवला आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.